Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण बुद्धिमत्ता हा भाग अभ्यासाला घेतलेला आहे आणि बुद्धिमत्तेवरील मी तुम्हाला अंकमालिका शिकवत आहे. तर मी तुम्हाला मागच्या तासिकेमध्ये की सातवे, आठवे, नववे, दहावे असे जी काही मालिका होती ते कोणते अक्षर येणार आहे, त्याच्या पुढचं कोणतं येणार आहे, तर ह्या मालिका तुम्हाला सांगितल्या होत्या. तर आता त्यातलाच जो भाग आहे तर त्याच्यावरचं बघा, समोरचं उदाहरण बघा, नंबर 1चं 936, 936, 944, 952, 952, 960, 960 ही मालिका दिलेली आहे. आणि या मालिकेतील अकरावे पद, अकरावे पद, अकरावे पद कोणते असा प्रश्न विचारलेला आहे. आपल्याला कितवं पद काढायचं आहे? 11वं पद काढायचं आहे. तर मग याच्यात पर्याय उत्तर दिले त्यांनी 4. तर पर्यायाची याची गरज आहे का तुम्हाला? पर्यायाची गरज नाही, कारण मी तुम्हाला कालच्या याच्यामध्ये सांगितलं होतं की हे कसे काढायचे म्हणून. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्याच अकरावे पद काढायचे आहेत आपल्याला. अकरावे पद बरोबर 936 अधिक 11 मायनस 1 गुणिले, आता ह्या प्रत्येकामध्ये फरक किती आहे, ह्या दोन संख्येमधला फरक सांगितला होता की ह्या किती फरक येतो म्हणून. तर आता हा फरक कसा काढायचा, 944 मधून 936 काढून टाकायचे. बघा, 14मधून 6 गेले, खाली राहिले 8. 14तून 6 गेले, खाली राहिले 8, हे 0. म्हणजे हा फरक किती आहे, प्रत्येकामध्ये फरक हा 8चा फरक आहे, म्हणून गुणिले 8. तर आपल्याला या पद्धतीने आपल्याला काय मिळेल, हे 11वं पद मिळेल.
तर मग बघा 936 अधिक आता 10, बरोबर आहे, हे राहिले 10 गुणिले 8 म्हणजेच 936 अधिक 10 8 80. मग याच्यामध्ये मिळवा 936 अधिक 8, 8 नाही 80, तर हे आपल्याला 80 ॲड करायचे. याची बेरीज करून घ्या, 0 8 6 14 4 हाताला 1, 440, 440, 440 नाही, सॉरी सॉरी सॉरी, हे 9 आहे, 936, 936 आणि 80, 936 आणि 80 किती होतात? 936 आणि 80, हे बघा 936 आणि 80 हे 0 0, 14 4 हाताला 1, 1040, 1040 काय होईल याचं? हे 11वे पद होईल. 11वे पद मग कसे काढायचे आपले पद? आलं तुमच्या लक्षात आलं की नाही? हे पद आपण कसं काढलं तर एन क्रमांकाचे पद, याचं सूत्र काय दिलेलं होतं मी तुम्हाला? एन क्रमांकाचे पद, एन क्रमांकाचे पद, एन क्रमांकाचे पद बरोबर एन क्रमांकाचे पद बरोबर पहिले पद, पहिले पद अधिक एन मायनस 1 गुणिले फरक, संख्येतला फरक. तर या सूत्राच्या आधारे आपण काय केलं? या सूत्राच्या आधारे आपण हे उत्तर काढलेलं आहे. किती? 1040 हे 11वे पद. तर एन म्हणजे कोणती? जी संख्या आपल्याला काढायची सांगितलेली त्याला आपण एन क्रमांक द्यायचा. 11वे पद कोणते? एन म्हणजे 11 मायनस 1 गुणिले दोन्हीमधला फरक किती आहे? 8चा फरक आहे म्हणून गुणिले 8. या पद्धतीने आपण हे केल्याच्यानंतर काय येतं ते 1040. तर 1040 हा काय आला याच्यातला? हे 11वे पद आलेले आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे गणितं सोडवायचे. याच्यानंतरचं बघू.
आता भूमितीय श्रेणीनं सुद्धा वाढत जाणारी गणितं तुम्हाला कसे काय करता आले पाहिजे, ते सोडवता आले पाहिजे. भूमितीय श्रेणीने काढणाऱ्या भूमितीय श्रेणीने वाढणाऱ्या मालिकेतील वाढणाऱ्या मालिकेतील एन क्रमांकाचे पद, एन क्रमांकाचे पद, एन क्रमांकाचे पद खालील सूत्रानुसार काढता येते. खालील सूत्रानुसार काढता येते. आता हे पद काढण्यासाठी सूत्र दिलेले आहे. आता उदाहरणार्थ काय दिलेलं त्यांनी, एक पद दिलेले आहे, कोणतं? 1 4 1 4 16 आणि 64. तर हा बदल कसा होत जातो, याच्यानंतरचं पद आपल्याला शोधायचं असतं. तर यातील सहावे पद कोणते? 1 2 3 4, 1 2 3 4. आता सहावे पद, यातले जर सहावे पद विचारलं तर आपल्याला सहावे पद काढता आलं पाहिजे. यातील सहावे पद कोणते? तर त्याचं सूत्र आहे बघा, एन क्रमांकाचे पद, एन क्रमांकाचे पद, एन क्रमांकाचे पद बरोबर पहिले पद, पहिले पद गुणिले common ratio, common ratio n minus 1.
तर या सूत्राच्या आधारे आपण काय करू शकतो? आपण सहावं पद शोधून काढू शकतो. सहावं पद काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? या सूत्राचा वापर करावा लागेल. एन क्रमांकाचे पद बरोबर पहिले पद गुणिले कॉमन रेशो चा स्क्वेअर किती आहे? N minus 1. तर बघा आता सहावे पद, सहाव्या क्रमांकाचे पद, क्रमांकाचे पद बरोबर वरचं आपण सहाव्या क्रमांकाचं पद करू. पहिले पद काय आहे? पहिलं पद 1 गुणिले 4चा पाचवा घात, 4चा पाचवा घात बरोबर 16. म्हणजे काय काय दिलं त्यांनी? कॉमन रेशोचा हा 8 8 64 आहे ना, म्हणून ही 4, 4 चौक 4चा पाचवा घात. तर मग काय करा, 1 गुणिले 4चा पाचवा घात 256, 256, 256. हे काय आलं आपलं? कितवी पद आलेलं आहे? हे सहावे पद आलेलं आहे. आलं लक्षात? या सूत्राच्या आधारे आपल्याला हे सोडवावे लागतात. आलं लक्षात? या पद्धतीने तुम्ही हे गणितं सोडवा. आता नंतरचं बघू. खालील मालिकेत नंबर 3 घ्या. खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी, प्रश्न चिन्हाच्या जागी प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल, काय येईल, प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते विचारलेला प्रश्न आहे आपल्याला. तर एक का 17, 17 25 33, 17 25 33 41 49, 41 41 आणि 49. त्यानंतर काय दिलं, क्वेश्चन मार्क दिलेला आहे. तर ह्या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी कोणती संख्या येईल, तर खाली चार पर्याय दिले आहेत. नंबर 1 57, नंबर 2 75, नंबर 3 53 आणि नंबर 4 68. तर हे चार पर्याय दिले आहेत. तर हे चार पर्यायापैकी करेक्ट उत्तर कोणतं आहे ते आपल्याला काढायचं सांगितलेलं आहे. तर ही आपल्याला ही मालिका कशा पद्धतीनं वाढत गेलेली आहे तर त्याचा आपल्याला विचार करावा लागेल. ही मालिका कितीनं वाढत गेलेली आहे बघा आता. 17, 17 आणि किती 25, 17 आणि 8 25, 17 आणि 8 25 बरोबर. 25 आणि 8 किती 33, मग 41, 41 अधिक 8 41, ओ सॉरी 33, 33, 33 आणि 8 41 बरोबर. 41 अधिक 8 बरोबर 49 आणि 49 अधिक 8, 8 आणि 9, 8 आणि 9 17, 17चा 7, 7 1 57. तर बघा ही जी मालिका आहे तर ही मालिका कशी वाढत गेलेली आहे, 8च्या फरकाने वाढत गेलेली आहे. प्रत्येकामध्ये 8 8 8 असे ॲड करत गेलेले आहेत, म्हणजेच 57 म्हणजे उत्तर क्रमांक 1 हे आपलं उत्तर आलेलं आहे. राईट, आलं लक्षात? ही कशी मालिका वाढत गेलेली आहे, फक्त 8 8 8 प्रत्येकामध्ये 8 मिळवलेले आहे. एक उदाहरण बघू, या अंक मालिकेवरचं एक उदाहरण बघू आणखी. खालील मालिका पहा, खालील मालिका पहा.
प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? प्रश्न चिन्हाच्या जागी काय येईल? तर ती मालिका बघा आता. 133, 134, 134, 134 नंतर 166, 166, 166 नंतर 200, 200 नंतर 236, 236 आणि त्याच्यानंतर काय दिले? क्वेश्चन मार्क दिले आहे. तर ह्या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी कोणती संख्या येईल? तर खाली चार पर्याय दिलेले आहेत. 238, 238 नंबर 2, 274, 274 नंबर 3, 276 आणि नंबर 4 275. असे चार पर्याय दिले. तर चार पर्यायापैकी कोणतं करेक्ट उत्तर आहे तर ते आपल्याला या मालिकेमधलं आपल्याला शोधायचं आहे. तर बघा आपण बघू आता कोणतं करेक्ट उत्तर आहे. तर 106, 134, 166, 200, 236. तर हे कितीच्या फरकानं वाढत गेलेली मालिका आहे. ही बघा, ही कमी होत गेली का? नाही, तर ही मालिका वाढत गेलेली आहे. मग कितीनं वाढ झालेली आहे याच्यामध्ये ते आपल्याला शोधायचं आहे. 134, 134 मध्ये किती ॲड करावं लागतील आपल्याला? 166 मायनस हे या दोन्हीवरला फरक काढण्यासाठी आपण करायचं असं 134. तर मग आपल्या लक्षात येईल की कितीनं ही मालिका वाढत गेलेली आहे. 200 आपलं हे किती झाले? 2, 6मधून 4 गेले, 2 राहिले आणि हे 3 0. म्हणजे ही जी मालिका आहे तर ही मालिका काय झालेली आहे? सुरुवातीला 32 प्लस 32 म्हणजे 166. मग 166 अधिक आता कितीचा फरक पडतो याच्यातला? आता किती व्हायला पाहिजे? 200. 200 व्हायला पाहिजे म्हणजे इथं आपल्याला 34 ॲड करावं लागतील. 34 ॲड केल्याच्यानंतर काय होतील? हे 200 होतील, बरोबर. 200, 200 166, 200 हे दोन्ही अंक आपल्याला 134, 166, बरोबर? 166, 34. तर आता ह्या 200मध्ये परत किती करायचे? आता 200मध्ये ॲड करायचे आपल्याला 36, म्हणजे किती येईल? 236. आता या 236मध्ये किती ॲड करावं लागतील आपल्याला? आता 38 ॲड करावे लागतील. 236 अधिक 38, 236 अधिक 38. तर यांची बेरीज केल्याच्यानंतर किती येईल? 6 आणि 8 14चा 4, हातचा आला 1, 3 आणि 3 6, 6 आणि 1 7, 7चा 7, म्हणजे 274. 274 ही आपल्याला काय येईल? हे उत्तर येईल 274, म्हणजे पर्याय क्रमांक 2. तर ही मालिका कशी वाढत गेलेली आहे? सुरुवातीला 32नं वाढली, 32 नंतर 34, 34 नंतर 36, 36 नंतर 38. या क्रमांकानं ही प्रत्येक वेळेस काय केलेलं आहे? 2 2 ही वाढत गेलेली आहे. म्हणजे 32चे 34 झाले, 34चे 36 झाले, 36चे 38 झाले आणि मग त्यांची बेरीज करून किती झाली आपल्याला? हे चौथ्या क्रमांकाचं म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हा आपला बरोबर आलेला आहे. आणखी एक उदाहरण बघा, हे तुमच्या लक्षात आलं असेल असं मला वाटतं. हे बघा, आता हे एक उदाहरण बघा आणखी. 563, 563, 536, 536, नंतर 507, 507, 507 नंतर 476, 476, 476 नंतर 443, 443. नंतर क्वेश्चन मार्क आहे. चार पर्याय दिलेत उत्तर खाली. उत्तर क्रमांक 1 400, नंबर 2 418, नंबर 3 404, 404 आणि नंबर 4 408. असे हे चार पर्याय दिलेले आहेत. तर ह्या चार पर्यायापैकी आपल्याला एक उत्तर शोधून काढायचं आहे. तर बघा, ही जी मालिका आहे तर ही मालिका काय झाली? ही वाढत गेली का मालिका? नाही. ही मालिका कशी होत गेलेली आहे? कमी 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 होत गेलेली आहे. मग कितीनं कमी होत गेलेली तर ते आपल्याला याच्यातून शोध घ्यायचा आहे.
563, 563 मधून 536, म्हणजे आपल्या लक्षात येईल जाईल की ही मालिका किती न कमी होत गेलेली. तर बघा, 13तून 6 गेले, 7 राहिले, बरोबर. हे 5, 5मधून गेले, खाली राहिले 2, 0. तर ही जी मालिका आहे, तर ही मालिका काय होते, 27ने कमी होत गेलेली. 27, सुरुवातीला 27नं कमी होत गेली, पहिल्या याच्यातून 27, म्हणजे आपल्याला काय कसं लिहावं लागणार याच्यामधलं, 563 मायनस 27 बरोबर 536. ही या पद्धतीने ही मालिका ही कमी कमी होत गेलेली आहे. तर सुरुवातीला 36ने कमी झाली, बरोबर. नंतर 536 मायनस किती करावे लागतील, म्हणजे आपलं उत्तर किती आलं पाहिजे, उत्तर किती आलं पाहिजे आपल्याला 536. तर आपल्याला किती आलं पाहिजे आता, 536 नंतर 507, हे उत्तर किती आलं पाहिजे, 507. तर 507 येण्यासाठी आपल्याला किती कमी करावं लागतील त्याच्यातून, आता आपल्याला 29 कमी करावे लागतील. हां, आणि 507 मायनस किती यायला पाहिजे आता, 476. तर 476 येण्यासाठी आपल्याला किती कमी करावं लागतील आपल्याला आता, नंतर आपल्याला 31 कमी करावे लागतील. म्हणजे कितीनं वाढत गेलेली हे, म्हणजे हे 27 होते, 27 नंतर 29, 29 नंतर 31, 31 नंतर किती होतील आता, म्हणजे या दोन्हीमधला फरक कितीचा आहे, 2चा आहे, म्हणजे 2. आता किती 33, 31, 476 मायनस, तर उत्तर किती आलं पाहिजे आपलं, 443. 443 येण्यासाठी आपल्याला किती मायनस करावं लागते त्याच्यातून, आपल्याला 33 मायनस करावे लागतील. 33 केल्याच्यानंतर आपले किती येतात, 443. आता 443 443मधून आता आपल्याला इथं प्रश्न आहे की आता आपल्याला किती मायनस करावे लागतील. 27 नंतर 29, 29 नंतर 31, 31 नंतर 33, 33 नंतर 35, दोनचा फरक. मग आता आपल्याला 443 मायनस 35, 13तून 5 गेले, खाली राहिले 8. चला 3तून 3 गेले 0, म्हणजे 408. किती येईल नंतरची संख्या मग आपली 408. 35 मायनस केल्यानंतर 408 येईल. तर 408 हा पर्याय क्रमांक किती आहे आपला? 4. तर हे अशा पद्धतीनं ह्या ज्या मालिका असतात तर ह्या कधी कशी कशा असतात, कमी होत गेलेल्या असतात, कधी वाढत गेलेल्या असतात. तर त्याची जी सिक्वेन्स आहे तर ती आपल्या लक्षात आली पाहिजे. तुम्ही सर्वांनी ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी नवीन जॉईन झालेले असतील त्यांनीसुद्धा कळवलं.